क्या आप भी सोच रहे हैं 10वीं के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा और विश्वसनीय Asian Infotech Computer Training Centre, MSCIT के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर. इसमें आपको मिलेंगे computer course, Tally Prime with GST, computer programming, Marathi और English typing, AutoCAD core, Java Advance, Java Advance Excel जैसे advance job oriented diploma courses. इनके साथ qualified teacher, fully AC classroom, 100% participate based training, best infrastructure, digital classroom जैसी सभी सुविधाएं, आधुनिक सुविधाएं. जब इतने सब एक ही संस्था में मिले तो और कहीं क्यों जाना? Asian Infotech Computer Training Centre में आज ही एडमिशन ले और संपर्क करें 9423304274. हमारा पता है Rameshwar Complex, D Wing, flat number 3, Bharad, Malvan. Asian Infotech Computer Training Centre. नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ येथून. काल कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे आमदार वैभव नाईक यांनी कुडाळ तहसीलदार कार्यालयाचा कामकाजाचा आढावा घेतला. महसूल विभागाअंतर्गत त्यांनी कार्यालयाला भेट दिली आणि नागरिकांना त्यांची कामे करताना येणाऱ्या समस्या सोडवण्यासाठी आणि महसूल कामांचा आढावा घेण्यासाठी आमदार वैभव नाईक यांनी कुडाळ तहसील कार्यालयाला भेट दिली. प्रांताधिकारी ऐश्वर्या काळुशे, तहसीलदार वीरसिंग वसावे यांच्यासमवेत त्यांनी बैठक घेतली. यावेळी रेशन कार्ड, शैक्षणिक दाखले, शासकीय दाखले, वारस तपास नोंदी व इतर नोंदी यांचा आढावा त्यांनी घेतला. यावेळी काही नागरिकांच्या समस्या तत्काळ मार्गी लावण्यात आल्या. मात्र महसूल विभागाची अनेक कामे रेंगाळली असल्याने आमदार वैभव नाईक यांनी तहसीलदार यांना खडे बोल सुनावले. शाळांमध्ये ॲडमिशनची प्रक्रिया सुरू होणार असून विद्यार्थ्यांना वेळेत दाखले मिळाले पाहिजेत. नागरिकांना जमिनी संदर्भातील दस्तऐवज व विविध नोंदी करताना त्रास होणार नाही याची दक्षता घ्यावी, अन्यथा दर आठवड्याला आढावा घ्यावा लागेल, असा इशाराही आमदार वैभव नाईक यांनी दिला आहे. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कुडाळ तालुका संघटक बबन बोभाटे, उपतालुका प्रमुख कृष्णा धुरी, उपतालुका प्रमुख सचिन कदम, उपनगराध्यक्ष किरण शिंदे, नगरसेवक संतोष शिरसाट, अतुल बंगे, नगरसेवक उदय मांजरेकर, सचिन काळप, शेखर गावडे, गंगाराम सडवेलकर, अमित राणे, नितीन राऊळ, अनंत पाटकर, बाबी गुरव, गोट्या चव्हाण असे शिवसैनिक उपस्थित होते.